नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, जानकी देवपूजा करते आणि त्यानंतर देवाला नमस्कार करत आता प्रार्थना करत म्हणू लागते, देवा, आत्तापर्यंत नेहमीच तू या घराला साथ दिली आहेस, नेहमीच या घराला संकटातून वाचवलेस, कित्येक वर्ष या घरासाठी तू आधार बांधलायस, तुझ्यामुळेच या घराचं गोकुळ झालं आहे. परंतु आज हे घर धर्मसंकटात सापडलं आहे. या सगळ्यातून तूच मार्ग दाखव, तूच या घराला या सगळ्यातून वाचवू शकतोस. देवा, ज्याप्रमाणे आत्तापर्यंत तू आम्हाला साथ दिलीस, आत्ताही तशी देशील ना? मला खात्री आहे या सगळ्यातून तू नक्कीच मार्ग दाखवशील. काय खरं काय खोटं याचा न्यायनिवाडा तूच करशील, माझा विश्वास आहे. असं म्हणत आता जानकी देवाचे आशीर्वाद घेते आणि बाहेर येते. तर दुसरीकडे सुमित्राताई तांदूळ वेचत असतात. आता जानकी सुमित्राताईंना आवाज देते, परंतु जानकी आवाज देत असूनही सुमित्राताई काहीच बोलत नाहीत. जानकी सुमित्राताईंच्या हातातील तांदळाचं ते ताट बाजूला ठेवते आणि म्हणू लागते, आई नमस्कार करते. सुमित्राताई उभ्या राहतात, परंतु त्याचवेळी लताबाई त्या ठिकाणी येतात आणि सुमित्राताईंना बाजूला ढकलत स्वतःहून तिथे उभ्या राहतात. जानकी पाहते तर सुमित्राताई नसून लताताई असतात. सुमित्राताईंना खूप वाईट वाटतं. लताताई जानकीला म्हणतात, एक गोष्ट लक्षात ठेव, आत्तापर्यंत तू या सासूला नमस्कार करत आलीस, परंतु यानंतर मला नमस्कार करायचा आहे, कारण मी या घरची मोठी सासू आहे आणि त्यामुळे तुला मला नमस्कार करावाच लागेल. आणि तसंही मी तुला म्हणाले होते, या घरातील माझी जागा, माझे अधिकार हे सगळं काही मला मिळत असेल तरच मी या घरात राहणार आहे, आणि तेव्हा तर तू मान्य केलं होतं. मग तुला आता हे सगळं काही तसंच करावं लागेल. मी जसं सांगेन तसंच तुला करावं लागेल. सगळ्यात पहिला नमस्कार हा मलाच करायला हवा, कारण मी तुझी सासू आहे. जानकी मात्र काहीच बोलत नाही. सुमित्राताई तिथून निघून जातात. आता सुमित्राताई दुखावल्या गेल्या आहेत हे जानकी पाहते. सुमित्राताईंसोबत जानकी बोलायला जाईल, परंतु त्याचवेळी पुन्हा एकदा लताबाई तिला थांबवतात आणि म्हणतात, काय झालंय इथे? तुला दिसत नाहीये का तुझी सासू तुझ्यासमोर उभी आहे? मग तिला नमस्कार करायला हवा. नमस्कार करतेस ना? आता नाईलाजाने जानकी नमस्कार करते, परंतु जानकीचा संपूर्ण लक्ष सुमित्राताईंकडेच असतो. जानकी सुमित्राताईंकडे पाहत असते आणि त्याचवेळी त्या ठिकाणी ओवी आजी आजी अशी ओरडत येते. आता मात्र लताबाई ओवीचा हात पकडतात आणि तिला थांबवतात. ओवी घाबरते, कारण ओवीने तर त्यांना ओळखलेलंच नसतं. तर त्या म्हणू लागतात, अगं ओवी, तू ओवी आहेस ना? ऋषिकेश मला म्हणाला तू किती गोड आहेस आणि खरंच तू गोडच आहेस, आणि हो, यापुढे मलाच आजी म्हणायचं आहे. तर ओवी म्हणते, काय तुम्हाला आजी? तुम्ही तर माझ्या आजी नाही आहात.
ती माझी आजी आहे. असं म्हणत आता ओवी सुमित्राताईंकडे बोट दाखवते. लताबाई म्हणतात, ती? अगं ती तर तुझी आजी नाही, मी तुझी आजी आहे, ती तुझी सावत्र आजी आहे. आता हे ऐकल्यानंतर सुमित्राताईंना धक्काच बसतो. जानकीसुद्धा धक्क्याने लताबाईंकडे पाहू लागते. आता सुमित्राताईंचे अश्रू अनावर होतात. तर लताबाई म्हणतात, अगं मी तुझी आजी आहे आणि त्यामुळे मलाच आजी म्हणायचं आहे. जानकी म्हणते, थांबा, अहो तुम्ही हे काय बोलताय? माझी मुलगी लहान आहे, मग तिच्यासमोर काय बोलायला हवं काय नको एवढंही तुम्हाला कळत नाही आहे का? तिला या सगळ्या गोष्टीमुळे खूप त्रास होऊ शकतो. प्लीज तुम्ही तिच्यासमोर अशा काही गोष्टी बोलू नका. लताबाई म्हणतात, लहान असली तर काय झालं, तिलाही कळायला हवं तिची सख्खी आजी कोण आहे आणि सावत्र आजी कोण आहे. जानकी म्हणते, प्लीज. तर लताबाई म्हणतात, तू तर काही बोलूच नकोस. आणि त्यानंतर ते ओवीला म्हणू लागतात, ओवी बाळा चल, मी तुला चॉकलेट देईन, येतेस ना माझ्यासोबत खेळायला? ओवी म्हणते नाही. ओवी जानकीला आवाज देत म्हणते, आई अगं तू तरी सांग ना यांना, ह्या माझ्या आजी नाही आहेत, माझी आजी फक्त सुमित्रा आजी आहे. असं म्हणत ओवी त्यांचा हात बाजूला करते आणि धावत पळत सुमित्राताईंकडे येते आणि म्हणू लागते, आजी अगं मी तुला किती आवाज देते, तूच माझी आजी आहेस ना, बोल ना. सुमित्राताई मात्र काहीच बोलत नाहीत. ओवी म्हणत असते, आजी अगं बोल ना. सुमित्राताई म्हणतात, नाही, मी तुझी आजी नाही. हे ऐकल्यानंतर ओवीलाही खूप वाईट वाटतं. सुमित्राताई म्हणतात, मी तुझी आजी नाही तर ही तुझी आजी आहे आणि त्यामुळे मी फक्त तुझी सावत्र आजी आहे. जानकी म्हणते, आई अहो काय बोलताय हे? तर सुमित्राताई म्हणतात, तू सुद्धा मला आई म्हणायची काहीच गरज नाही, अगदी सासू म्हणालीस तरी चालेल, एवढंच काय तर सावत्र सासू असं म्हणालीस तरी चालेल. लताबाई म्हणतात, हो हो, हे तर अगदी योग्य आहे, तू तर आता तिला सावत्र सासूबाई अशीच हाक मारायला हवीस. आणि हो ओवी, तू सुद्धा आजी म्हणायची काहीच गरज नाही, मीच तुझी आजी आहे. आता मात्र जानकीला खूप राग आलेला असतो. जानकी म्हणते, तुम्ही या घरात महाभारत घडवायला आला आहात का? अहो हे माझं गोकुळ आहे गोकुळ, आणि त्यामुळे प्लीज तुम्ही असा काही प्रयत्न करू नका की ज्याच्यामुळे माझ्यामध्ये आणि आईंमध्ये गैरसमज निर्माण होतील, आमच्यामध्ये दरी निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका. लताबाई म्हणतात, हो का, परंतु मी तुझी आई आहे हे विसरू नकोस. आता मात्र जानकी त्यांना चांगलंच प्रतिउत्तर देते आणि म्हणू लागते, आई ही एकच असते आणि माझ्यासाठी माझी सुमित्रा आई हीच माझी आई आहे, आईची जागा दुसरं कोणीही घेऊ शकत नाही. असं म्हणत जानकी सुमित्राताईंच्या खांद्यावर हात ठेवते आणि माझी आई ही एकच आहे असं दाखवून देते. तर आता लताताईंना मात्र काही बोलायला चान्सच राहिलेला नसतो. लताबाई म्हणतात, बरं बाई, तू तर काही ऐकणारच नाहीस, परंतु एक गोष्ट मात्र नक्की, या घरात काय बनवायचं काय खायचं हे मात्र मीच ठरवणार आहे. आज जेवणाला काय बनवणार आहेस? जानकी म्हणते, हे सगळं काही सुमित्रा आईच ठरवते. लताबाई म्हणतात, ठरवत होती, परंतु यापुढे ते सगळं काही मी ठरवणार आहे. मी जे सांगेन तेच जेवण या घरात बनणार आहे. आणि आज काय बनवायचं आहे? मी सांगते तेच बनवायचं. झणझणीत रसा बनव आणि हो, ज्वारीच्या पातळ भाकऱ्या बनवायच्या.
ती भोपळ्याची भाजी, कोबीची भाजी, वालाची भाजी असलं काही या घरात बनवायचं नाही. झणझणीत जेवण व्हायला पाहिजे आणि आता कामाला सुरुवात करायची. ओवी बाळा, चल माझ्यासोबत तू खेळायला, मी तुला खाऊ देते, असं म्हणत जबरदस्तीने ते ओवीला घेऊन जातात. जानकी सुमित्राताईंना म्हणते, आई तुम्हीच सांगायचं आहे काय बनवायचं आणि काय नाही. आणि आई तुम्हाला तर माहीतच आहे ना, सकाळी उठल्यानंतर देवपूजा झाल्यानंतर पहिला नमस्कार मी तुम्हालाच करते. परंतु त्या बाई मध्ये आल्यात. सुमित्राताई म्हणतात, जानकी हा सगळा गुंता तू निर्माण केलायस आणि घडून गेल्यानंतर बोलण्यात काहीच अर्थ नाही आहे. आता तू काहीच बोलू नकोस. आता एक गोष्ट लक्षात ठेव, आता जे होईल त्याला सामोरं जावंच लागेल. पहिली गोष्ट, त्या बाईंनी त्यांचे अधिकार परत मागितले आहेत आणि ते देण्यासाठी तू तयारही झाली आहेस. दुसरी गोष्ट, मी तुला म्हणाले होते ती बाई जर पार्वती आहे हे जर सिद्ध झालं तर मी हे घर सोडून जाणार आणि ती बाई पार्वती आहे हे सिद्धही झालं आहे, त्यामुळे आता मी घर सोडून जाणार. हे ऐकल्यानंतर जानकीला धक्काच बसतो. जानकी म्हणते, आई प्लीज असं करू नका. सुमित्राताई जानकीचं काही ऐकून न घेता रूममध्ये निघून जातात. जानकी दरवाजा उघडायला सांगत असते, परंतु सुमित्राताई काही दरवाजा उघडायला तयार नसतात. जानकी म्हणते, आई प्लीज दरवाजा उघडा, मला तुमच्याशी बोलायचं आहे. आता जानकी दरवाजा वाजवत असते. सर्वच जण तिथे येतात. ऋषिकेश विचारतो, काय झालंय जानकी? जानकी म्हणते, अहो आई दरवाजा बंद करून स्वतःला कोंडून घेतलाय त्यांनी आणि त्या म्हणतायत की आता त्या घर सोडून जाणार आहेत. हे ऐकल्यानंतर नानांनाही धक्का बसतो. ऋषिकेश विनंती करू लागतो, आई प्लीज दरवाजा उघड. परंतु सुमित्राताई काही दरवाजा उघडत नाहीत. आता मात्र आजी म्हणतात, आता बोलून काय उपयोग आहे? जेव्हा ती होती त्यावेळी तिला कोणी किंमतच दिली नाही आणि आता सर्वजण तिच्या मागे मागे धावत आहात. आता तर ती दरवाजा उघडणारच नाही. आता ऐश्वर्या म्हणते, उघडणार आई, दरवाजा उघडणार. त्यांच्या आवडत्या व्यक्तीसाठी त्यांच्या मनाची दारही खुली होणार. आता ऐश्वर्याचं हे बोलणं ऐकून जानकी खूप दुखावली जाते. तर सारंग म्हणतो, ऐश्वर्या तुम्ही एक काम करता का, तुम्हीच जाऊन आईंना दरवाजा उघडायला सांगा. ऐश्वर्या म्हणते, मी? सारंग म्हणतो, हो हो. ऐश्वर्या म्हणते, बरं ठीक आहे. आता जानकी दरवाजाजवळ उभी असते. ऐश्वर्या तिला म्हणते, बाजूला हो. जानकी बाजूला होते. हे सर्व दृश्य लताबाई पाहत असतात. तर इकडे ऐश्वर्या नाटक करत दरवाजा वाजवत म्हणते, आई अहो प्लीज दरवाजा उघडा ना, मला तुमच्याशी बोलायचं आहे. आई अहो मी ऐश्वर्या आहे, प्लीज माझ्यासाठी तरी दरवाजा उघडाल ना? सुमित्राताई विचार करतात आणि ऐश्वर्या पुन्हा एकदा दरवाजा वाजवत म्हणते, आई अहो प्लीज माझ्यासाठी तरी. आता मात्र सुमित्राताई दरवाजा उघडतात. आता ऐश्वर्यासाठी सुमित्राताईंनी दरवाजा उघडला आहे हे पाहून सर्वांनाच धक्का बसतो. तर जानकी सुमित्राताईंना आवाज देत पुढे पाऊल टाकते आणि म्हणते, आई. सुमित्राताई तिला थांबवतात आणि म्हणतात, थांब.
मी फक्त ऐश्वर्यासोबत बोलण्यासाठी दरवाजा उघडला आहे आणि मला ऐश्वर्यासोबतच बोलायचं आहे. आता ऐश्वर्याचा हात हातात घेतात आणि सुमित्राताई ऐश्वर्याला रूममध्ये घेऊन जातात. पुन्हा दरवाजा बंद करतात. आता ऐश्वर्या आपल्या नाटकाला सुरुवात करते आणि म्हणू लागते, आई अहो हे काय करताय, तुम्ही कुठे जाताय? सुमित्राताई म्हणतात, काय करणार, घर सोडून निघून जाते, अशी कुठेतरी दूर निघून जाते की तेव्हाच या घरच्यांना माझी किंमत कळेल. ऐश्वर्या म्हणते, आई अहो तुमची किंमत कळायला तुमची किंमत कमी नाही आहे. अहो तुम्ही या घरासाठी किती काय काय केलं आहे हे मला चांगलंच माहीत आहे. मी जरी या घरात नवीन असली तरीसुद्धा आजीने मला सांगितलं आहे या घरासाठी तुम्ही किती मेहनत घेतली आहे, हा डोलारा तुम्ही कसं उभा केला आहे, हे सगळं पार्वतीचं आहे असं जरी सगळ्यांना वाटत असेल आणि असं जरी खरं असेल तरीसुद्धा तुमची किंमत कमी नाही आहे. अहो हा डोलारा तुम्ही उभा केला आहे, हे एवढं मोठं वटवृक्ष तुम्ही उभं केलं आहे आणि ते वटवृक्ष आता असं तोडू नका. त्यामुळे तुम्ही या घरातून कुठेही जाणार नाही आहात. तुम्ही या घराचा आधार आहात, माझा आधार आहात. तुम्ही माझ्यासाठी या घरासाठी खूप महत्त्वाचे आहात. त्या बाई जरी त्यांचा अधिकार मागत असल्या तरीसुद्धा तुमचा अधिकार मी कोणालाही मिळू देणार नाही. त्या बाईंनी कितीही सांगितलं की ह्या घरावर माझा अधिकार आहे तरी त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त अधिकार हा तुमचा आहे आणि तो अधिकार मिळवून देण्यासाठी मी तुमच्यासोबत आहे. तुमची कोणीही साथ नाही दिली तरी तुमची सून तुम्हाला कधीही एकटं पाडणार नाही, नेहमीच तुमच्यासोबत असेल. असं म्हणत आता ऐश्वर्या नाटक करत सुमित्राताईंचं मन वळवण्याचा प्रयत्न करते. आता मात्र सुमित्राताई ऐश्वर्याच्या या नाटकाला बळी पडतात आणि म्हणतात, ऐश्वर्या खरंच मी माणसं ओळखण्यात चुकली गं. मला वाटलं होतं की तू चांगली नाही आहेस, परंतु आज या प्रसंगातून मला कळतंय की तू किती चांगली आहेस. तूच माझी सून आहेस आणि तूच मला साथ देऊ शकतेस. ऐश्वर्या मला माफ कर गं. असं म्हणत सुमित्राताई ऐश्वर्याचा हात हातात घेतात. आता ऐश्वर्या नाटक करत सुमित्राताईंचे अश्रू पुसते आणि म्हणू लागते, आई आता रडायचं नाही तर लढायचं आपला हक्क मिळवण्यासाठी आणि तो हक्क मी तुम्हाला मिळवून देणार आहे. कोणी कितीही काही केलं तरीसुद्धा तुमचा अधिकार मी कोणालाही मिळू देणार नाही. ऐश्वर्या सुमित्राताईंचा हात हातात घेते आणि त्यांना बाहेर घेऊन येते. जानकी म्हणते, ऐश्वर्या आई कुठेही जाणार नाहीत. तर आता ऐश्वर्या मागे वळून जानकीला म्हणते, आणि मी आईंना कुठेही जाऊ देणार नाही. आईंना कितीही अन्याय करण्याचा प्रयत्न केलात तरी एक गोष्ट लक्षात ठेवा, आईंची ही सून त्यांच्यासोबत कायम आहे. आई चला तुम्ही. असं म्हणत आता ऐश्वर्या सुमित्राताईंना तिथून घेऊन जाते. तर आता हे दृश्य पाहून सर्वांनाच धक्का बसतो. ऐश्वर्या मागे वळून जानकीकडे पाहते. जानकी मात्र शांतच होते, कारण सगळं काही ऐश्वर्याच्या मनासारखं होत असतं. परंतु या सगळ्यामध्ये संपूर्ण कुटुंब भरडलं जात आहे.
हे मात्र जानकीला चांगलंच माहीत असतं. जानकी खूप अस्वस्थ होते. तिला या सगळ्या गोष्टीचा खूप त्रास होत असतो. रूममध्ये येते आणि जानकी विचार करू लागते की काय करावं. त्याचवेळी ऋषिकेश तिथे येतो. जानकीला ऋषिकेश विचारतो, काय झाले जानकी, तू एवढी अस्वस्थ का वाटतेस? तू एवढा स्वतःला त्रास करून नको घेऊस. जानकी म्हणते, ऋषिकेश, या घरामध्ये काय घडतंय तुम्हाला कळतंय ना? मला तरी वाटतंय की इतिहासाची पुनरावृत्ती होते. ऋषिकेश, तुम्हाला माहीत आहे ना, आईंनी असाच गैरसमज करून घेतला होता आणि ऐश्वर्याची साथ देत आपल्याला घराबाहेर जावं लागलं होतं आणि आज तीच गोष्ट पुन्हा एकदा घडत आहे असंच मला वाटतंय. ऋषिकेश म्हणतो, नाही जानकी, असं काहीही घडणार नाही. जानकी म्हणते, हो ऋषिकेश, मला ज्या गोष्टीची भीती आहे ती गोष्ट घडणारच आहे असंच मला वाटते. मी काय करू मला काहीच कळत नाही. आज ऐश्वर्या सगळं काही तिच्या मनासारखं होण्याचा प्रयत्न करत आहे आणि आई तिच्यावर विश्वास ठेवत आहेत. काय करू ऋषिकेश मी? ऋषिकेश म्हणतो, जानकी, तू एवढा स्वतःला त्रास करून नको घेऊस, असं काहीही घडणार नाही आहे आणि आई कुठेही जाणार नाही. जानकी म्हणते, ऋषिकेश, आई काय म्हणालेत माहीत आहे ना? जर ती बाई पार्वती आहे हे जर सिद्ध झालं तर त्या घर सोडून जाणार आहेत आणि जर ती बाई पार्वती नाही हे जर सिद्ध झालं तर मला घर सोडून जावं लागणार आहे. ऋषिकेश म्हणतो, नाही जानकी, असं काहीही होणार नाही. जानकी म्हणते, हो का ऋषिकेश, परंतु सुमित्रा आईचं काय? एवढी वर्ष आई आई म्हणून तिच्या मागून फिरत होता, जिला तुम्ही आई मानत होता, त्या सुमित्रा आईचं पुढे काय होणार आहे? ऋषिकेश म्हणतो, सुमित्रा आईची जागा कोणीही घेऊ शकत नाही. या जगात सुमित्रा आई ही माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाची आहे. आणि जानकी, तू काळजी नको करूस, मी आईशी बोलेन, आईला मी समजावेन. नाना आणि मी आईला या सगळ्यातून नक्कीच बाहेर काढू, तू काळजी नको करूस. जानकीच्या मनात फक्त सुमित्रा ताईंचीच काळजी असते. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की सारंगला ऐश्वर्या म्हणू लागते, आता तर तिची सासू तिच्यापासून दुरावली आहे आणि आता नवराही दुरावेल. आता मात्र सारंगला ऐकून धक्काच बसतो, त्याला तर काही कळतच नसतं. तर दुसरीकडे जानकी ऋषिकेशला म्हणू लागते, ऋषिकेश, त्या बाईला घराबाहेर काढा. ऋषिकेश म्हणतो, नाही जानकी, त्या बाईला मी घराबाहेर नाही काढू शकत. जानकी म्हणते, प्लीज ऋषिकेश, त्या बाईला घराबाहेर काढा, या घरामध्ये महाभारत घडत आहे. तरीसुद्धा ऋषिकेश त्या बाईला घरातून बाहेर काढायला तयारच होत नसतो, कारण एकीकडे ऋषिकेशला तीच आपली आई आहे असंच वाटत असतं. जानकी म्हणते, ऋषिकेश, हे सगळं काही कोणीतरी मुद्दामहून करत आहे, हे खोटे धागे विणण्याचा प्रयत्न करत आहे. ऋषिकेश म्हणतो, हो का, तसा तुझ्याकडे पुरावा आहे का? आता मात्र जानकी शांतच होते आणि ऋषिकेशकडे पाहू लागते, कारण तसा कुठलाही पुरावा जानकीकडे नसल्यामुळे जानकी तर काहीच बोलू शकत नाही. ऋषिकेश म्हणतो, जानकी, त्या बाईंनी स्वतःला सिद्ध केलं आहे की ती बाई म्हणजेच माझी पार्वती आई आहे आणि तू म्हणतेस की त्या बाईंना घराबाहेर काढ, कसं शक्य आहे सांग ना. जानकी म्हणते, हो ऋषिकेश, परंतु हे जाळं कोणतरी विणण्याचा प्रयत्न करत आहे.
जानकी ऋषिकेशला समजावण्याचा प्रयत्न करत असते, परंतु ऋषिकेशच्या मनातही कुठेतरी तीच बाई आपली पार्वती आई आहे हे वाटत असतं. एकीकडे ऐश्वर्याने हे असं जाळं विणलेलं असतं की जानकीलाही काहीच कळत नसतं की नक्की खरं काय खोटं काय. जानकी ऋषिकेशला म्हणत असते, माझ्या मनात अजूनही शंका आहे की ही आपली पार्वती आई असूच शकत नाही. परंतु ऋषिकेश मात्र त्या बाईंना घराबाहेर काढायला काही तयार नसतो. तर आता सुमित्राताईंच्या हक्कासाठी जानकीची ही ओढाताण चालू असते, परंतु ऋषिकेश काही त्या बाईंना घराबाहेर काढत नसल्यामुळे आता खरा भेदी कोण आहे हे शोधणं जानकीलाच महत्त्वाचं असतं. आता हे जाळं ऐश्वर्याने विणलेलं तर असतं, परंतु हे खोटं जाळं जानकी कशाप्रकारे उसवेल आणि घराला पुन्हा एकदा कशा प्रकारे न्याय मिळवून देईल, सुमित्राताईंना त्यांचे अधिकार परत मिळवून देण्यामध्ये जानकी यशस्वी ठरेल का? आता लताबाईंचा खरा चेहरा जानकी कशाप्रकारे सर्वांसमोर उघड करेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.